आपल्या मुलांनी वर्षभर खूप मेहनत केलेली असते, पण कधी कधी परीक्षेच्या वेळी ते घाबरतात, वाचलेलं विसरतात आणि ऐनवेळी त्यांची तब्येत बिघडते. अशा वेळी केवळ अभ्यासाचा नाही तर ईश्वरी आशीर्वादाचाही आणि एकाग्रतेची जोड असणं गरजेचं असतं. येत्या एकवीस फेब्रुवारीला विनायक चतुर्थी आहे. हा एक केवळ सण नाही तर बुद्धीच्या देवतेची कृपा मिळवण्याची सर्वात मोठी संधी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे तीन शास्त्रोक्त उपाय सांगणार आहे जे तुमच्या मुलाची स्मरणशक्ती वाढवतील आणि परीक्षेतील अडथळे दूर करतील. शेवटचा उपाय तर असा आहे जो कोणत्याही विद्यार्थ्यासाठी गेम चेंजर ठरू शकतो. मंडळी, माघ महिन्यातील ही विनायक चतुर्थी शनिवारी आली आहे. हा अत्यंत दुर्मिळ योगायोग आहे. गणपतीला आपण विद्यापती आणि बुद्धिदाता म्हणतो. शास्त्रात असं सांगितलं जातं की विनायक चतुर्थीच्या दिवशी गणेशाची पूजा केल्याने बुद्धीचे जडत्व म्हणजे आळस किंवा विसरभोळेपणा नष्ट होतो. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूजेची वेळ. विनायक चतुर्थीची पूजा ही नेहमी मध्यान्हकाळी म्हणजे दुपारच्या वेळी केली जाते. शनिवार एकवीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांपर्यंत पूजेचा सर्वात श्रेष्ठ मुहूर्त आहे. जर तुमचे मूल यावेळी शाळेत असतील तर हरकत नाही. पालकांनी यावेळी त्यांच्या नावाने संकल्प करून पूजा करावी आणि संध्याकाळी मुलांकडून बाप्पाचे दर्शन करून घ्यावे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी चंद्रदर्शन टाळायचे आहे. विनायक चतुर्थीला चंद्र पाहिल्याने विनाकारण कलंक किंवा अडथळे येतात असं मानलं जातं. त्यामुळे मुलांनी किंवा तुम्ही रात्री आकाशात चंद्राकडे पाहू नका. आता आपण पाहूया ते तीन खास उपाय जे विद्यार्थ्यांसाठी एखाद्या वरदानापेक्षा कमी नाहीत. हे उपाय पालक मुलांसाठी करू शकतात किंवा मुलांनी स्वतः केले तर त्याचे फळ अधिक मिळते. उपाय क्रमांक एक, हळदीच्या दुर्वा आणि बुद्धीची वृद्धी. एकवीस फेब्रुवारीला गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा अर्पण करायच्या आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या दुर्वांना खालच्या बाजूला थोडी हळद लावा. हळद ही ज्ञानाचे प्रतीक आहे आणि दुर्वा ही गणपतीला प्रिय असणारी शिथिल शक्ती आहे. अर्पण करताना ओम गं गणपते नमः हा मंत्र एकवीस वेळा म्हणा. यामुळे मुलांची एकाग्रता कमालीची वाढते. उपाय दोन, हिरव्या मुगाचा बुध उपाय. ज्योतिषशास्त्रात बुद्धीचा कारक ग्रह बुध मानला जातो. या दिवशी बाप्पाला थोड्या भिजवलेल्या हिरव्या मुगाचा किंवा मुगाच्या लाडवाचा नैवेद्य दाखवा. हा प्रसाद मुलांनी ग्रहण केल्यास परीक्षेची भीती कमी होते आणि त्यांच्यात आत्मविश्वास वाढतो.
उपाय तिसरा, अभ्यासाच्या टेबलावर हे छोटे बदल करा. हा उपाय अतिशय प्रभावी आहे. विनायक चतुर्थीच्या दिवशी मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत किंवा टेबलावर गणपतीचा पिवळ्या रंगाचा किंवा बसलेल्या स्थितीतील फोटो किंवा मूर्ती लावा. अभ्यासाला बसण्यापूर्वी मुलांनी फक्त एक मिनिट बाप्पांच्या डोळ्यात बघून आपली इच्छा मनात सांगावी. यामुळे अभ्यासात येणारा आळस दूर होतो. जर तुमच्या मुलाची एखादी मोठी परीक्षा एकवीस फेब्रुवारीच्या आसपास असेल तर त्यांच्या खिशात किंवा कंपास बॉक्समध्ये गणपतीला अर्पण केलेले एक शमीचे पान किंवा अक्षता नक्की ठेवा. यामुळे त्यांना परीक्षेच्या हॉलमध्ये सकारात्मक ऊर्जा जाणवेल. तर मंडळी, हे होते विनायक चतुर्थीचे ते विशेष उपाय जे तुमच्या मुलाच्या शैक्षणिक प्रवासात नक्कीच मोलाची मदत करतील. उपायानंतर आता एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, शास्त्रानुसार अभ्यासाला बसताना मुलांची दिशा कोणती असावी हे सुद्धा महत्त्वाचे आहे. एक, पूर्वेकडे तोंड करून बसा. शक्य असल्यास मुलाचे अभ्यासाचे टेबल असे ठेवा की अभ्यास करताना त्याचे तोंड पूर्व म्हणजे ईस्ट किंवा उत्तर दिशेला असेल. या दिशांना सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह जास्त असतो, ज्यामुळे बुद्धी तल्लख राहते. दोन, पाणी पिण्याची पद्धत. परीक्षेच्या काळात मुलांना तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यायला द्या. तांबे हा सूर्य आणि मंगळ ग्रहाशी संबंधित धातू आहे, जो मुलांमध्ये आत्मविश्वास आणि उत्साह टिकवून ठेवतो. तीन, प्राणायाम आणि नामस्मरण. मुलांकडून रोज सकाळी फक्त दोन मिनिटे ओमकाराचा उच्चार किंवा गणेश गायत्री मंत्र ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात म्हणून घ्या. यामुळे परीक्षेच्या हॉलमध्ये होणारी पॅनिक किंवा घाबरगुंडी थांबते. चार, रात्रीची झोप. पालकांनो, अभ्यासाच्या ओझ्याखाली मुलांची झोप कमी होऊ देऊ नका. पुरेशी झोप घेतल्यानेच मेंदूची माहिती साठवून ठेवतो. बाप्पावर विश्वास ठेवा आणि मुलांवर अभ्यासाचा अतिताण देऊ नका. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, प्रयत्नांती परमेश्वर. हे उपाय तुमच्या मुलाला मानसिक शक्ती आणि एकाग्रता देतील, पण त्यासोबतच त्याची मेहनत आणि तुमचा पाठिंबाही तितकाच महत्त्वाचा आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या मुलांच्या यशासाठी कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. असेच आध्यात्मिक आणि मार्गदर्शक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना आणि पालकांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या संधीचा फायदा घेता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाप्पाची कृपा तुम्हा सर्वांवर राहू दे. धन्यवाद.